Shilpa More Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे शगुन टेक्सटाईल मिल, जे की होलसेल गोडाऊन मार्केट आहे, जे की तुम्हाला इथे लग्नाचा बस्ता असो या एक सेम साडी असो तुम्हाला इथे रिझनेबल भावात भेटली जाईल. तर आज मी तुम्हाला जे कलेक्शन दाखवणार आहे खास स्पेशल, आता लग्न सराई आली तर तुम्हाला लग्न सराईसाठी नऊवारी साड्यांचं कलेक्शन बघतायत स्वस्त आणि मस्त जर तुम्ही बघत असाल तर एकमेव ठिकाण म्हणजे शगुन टेक्सटाईल मिल. तर आज चला तुम्हाला मी कलेक्शनला सुरुवात करते. चला व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. घेवाणीसाठी या ज्या वयस्कर लेडीज असतात त्यांना जर नऊवारी साडी घालायची तर त्या प्रिंटेड मधल्या घालायला बघतात. तर प्रिंटेड मध्ये बघू शकता आज मी खूप सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेले फक्त अडीचशे रुपयाला. असं एवढं स्वस्तातलं कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त शगुन टेक्सटाईल मिल मध्ये बघायला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही एवढे कलर बघू शकता, अजून कलर्स व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. फक्त तुम्हाला आपल्या एकदा दुकानाला व्हिजिट करायचं, आपल्या शॉपला या एकदा बघा तुम्ही कलेक्शन, अजून कलर डिझाईन व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. अडीचशे रुपये ही आज मी तुम्हाला दाखवली, ही स्टार्टिंग रेंज दाखवलेली आहे तुम्हाला. तर आता मी अजून तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीचं कलेक्शन दाखवणार, तुम्ही फक्त व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता आपण पुढचं अडीचशेच्या नंतर जे जे व्हरायटी आहे ते आपण बघायला सुरुवात करू. पुढचं कलेक्शन बघणार आहोत सिल्क प्रिंटेड मध्ये नऊवारी साडीचं कलेक्शन घेऊन आले. मस्तपैकी साडीचं कलेक्शन असणार आहे. याचा कार्ड बघू शकता, एकदम भारी कलेक्शन असणार आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला ही साडी चारशे रुपयामध्ये मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही भेटणार नाही, फक्त आणि फक्त एकमेव ठिकाण म्हणजे शगुन टेक्सटाईल मिल. ह्याच्यामध्ये पण कलर तुम्हाला दाखवून घेते, बघू शकता एवढे हे कलर्स आहेत, अजून पण कलर्स आहेत. एवढे कलर्स तुम्हाला मला एका व्हिडिओमध्ये कव्हर करता येणार नाही मैत्रिणी. तुम्ही पहिले शॉपला या, व्हिजिट करा, व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला आपलं कलेक्शन आहे ते कळेल. स्क्रीनवर बघा नंबर दिलाय, त्या नंबरवर फक्त तुम्हाला एकदा कॉन्टॅक्ट करायचं आणि आपल्या हक्काच्या शॉपला तुम्हाला व्हिजिट करायचंय. आपला सीओडी कोड पण उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी पण होऊ शकते. तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरीचे तुम्हाला कुरिअर वॉइस चार्जेस काय असेल ते पे करायला लागणार. बाकी साडीची जी प्राइस आता मी सांगते त्याच प्राइस मध्ये तुम्हाला साडीचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर चला आता आपण पुढचं कलेक्शन बघूया. भारी कलेक्शन घेऊन आले तुमच्यासाठी, बघू शकता एकदम भारी कलेक्शन असणार आहे नऊवारी साडीचं. लग्न सराईसाठी घालायला एकदम भारी कलेक्शन असणार आहे. तुम्ही कन्यादानाला बसता तेव्हा नऊवारी साडीचं कलेक्शन घालता, बरोबर आहे की नाही? तर कन्यादानासाठी खास स्पेशल नवरी मुलीच्या आईसाठी या घालण्यासाठी खूप सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे. बघू शकता फक्त आणि फक्त चारशे तीस रुपयात मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही असं कलेक्शन बघायला भेटणार नाही, जे की एकमेव ठिकाण म्हणजे शगुन टेक्सटाईल मिल मध्ये तुम्हाला असं कलेक्शन बघायला भेटणार आहे. बघू शकता याची काठ बघू शकता, ह्याची जरी बघू शकता, एकदम भारी कलेक्शन. कपडा क्वालिटी बघता तर एकमेव कपडा क्वालिटी असणार आहे. अजून कलर्स व्हरायटी आपल्याकडे आहेत, पण तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही. स्क्रीनवर बघा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या शॉपला या, तुम्ही इथं व्हिजिट करा. आपलं शॉप जे आहे डोंबिवली पूर्वला देसाई नाक्याच्या अगदी तुम्ही शॉपला उतरलात तिथे तुम्ही कोणालाही विचार, क्रोमा शोरूमच्या बाजूलाच आपलं हे शॉप आहे आणि हे होलसेलमध्ये भेटतात साड्या. तुम्हाला लग्नाचा बस्ता आहे ना तर तुम्हाला कमी भावात इथेच बघायला भेटणार, बाकी कुठेच मार्केटमध्ये बघायला भेटणार नाही. तर नक्की या, एकदा व्हिजिट करा आपल्या शॉपला. तर चला आता पुढचं कलेक्शन दाखवतो तुम्हाला मी.
काठपदरमध्ये आता हेवी अजून एक भारी डिझाईनचं कलेक्शन आलंय मैत्रिणी, बघू शकता एकदम भारी कलेक्शन आहे. कपडा क्वालिटी बघा, मेन म्हणजे कपडा क्वालिटी, कपडा क्वालिटी एक नंबर असणार. कपडा क्वालिटीमध्ये डाऊट नाही. मार्केटमध्ये तर ही साडी तुम्ही बघता तर तुम्हाला पंधराशे ते सोळाशेच्या रेंजला कुठल्याही मोठमोठ्या दुकानात भेटतात मैत्रिणी, पण तुम्हाला इकडे फक्त आणि फक्त शगुन टेक्सटाईल मिल मध्ये आठशे सत्तर रुपये. किती? आठशे सत्तर रुपये चक्क. ऐकलात ना, आठशे सत्तर रुपयाला ही साडी तुम्हाला फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मिल मध्ये बघायला भेटणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कलर बघू शकता, हे एवढे कलर डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. अजून कलर डिझाईन भरपूर आहेत, भरपूर म्हणजे आपल्याकडे स्टॉक खूप आहे. फक्त तुम्हाला आपल्या शॉपला यायचंय, व्हिजिट करायचंय आणि एकदा कलेक्शन घेऊन जायचं. आता ही आठशे सत्तरची साडी आहे ना, मार्केटमध्ये तुम्हाला पंधराशे सोळाशेच्या रेंजला आहे, पण आपल्याकडे फक्त कमी भाव आहे. स्क्रीनवर बघा नंबर दिले, त्या नंबरवर फक्त एकदा कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या हक्काच्या शगुन टेक्सटाईल मिलला तुम्हाला एकदा व्हिजिट करायचं. आता आपण पुढचं कलेक्शन बघून घेऊया. कलेक्शन बघणार आहोत पटोला पदरमध्ये भारी कलेक्शन घेऊन आलेली मैत्रिणी. साडी तरी बघा एकदम भारी कलेक्शन असणार आहे साड्यांचं. याचा पदर जर बघू शकता आणि काठ बघा, मेन काटाची डिझाईन बघा. जास्त काही लोकांना मोठी नाही आवडत, काही लोकांना काठ छोटा आवडतो, त्यामुळे काटामध्ये डिझाईन्स बघा आणि कलर कॉम्बिनेशन बघाल तर एक नंबर आहे. येल्लोला तुम्हाला मँगो कलरला ग्रीन कॉम्बिनेशन दिलेले, जे की लेडीजला, प्रत्येक लेडीजला हा कलर लय आवडतो, मँगो कलर. याच्यामध्ये बघा एवढे कलर्स आहेत तुम्हाला भेटणार आहे बघायला. अजून कलर डिझाईन्स व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहे. फक्त आपल्याला शॉपला या एकदा तुम्ही व्हिजिट करा. एवढ्या स्वस्तात आणि होलसेल दरात जर तुम्हाला साड्यांचं कलेक्शन मार्केटमध्ये कुठे भेटलं ना तर गॅरंटी मिळते, कुठेच न भेटणार, जे की आपल्या फक्त इथे शगुन टेक्सटाईल मिल मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. पुढचं कलेक्शन घेऊन आलेली एकदम भारी कलेक्शन असणारे मैत्रिणी बघू शकता. जास्त काही लोकांना जास्त बुट्ट्या, जा-, जास्त घिसमीड घिसमीड आवडत नाही, काही लोकांना नॉर्मल आपलं असं, अ, छोट्या छोट्या अशा बुट्ट्यांवाला कलेक्शन आवडतं. तर बघू शकता ह्याच्यामध्ये जास्त एकदम काही बुट्ट्यांचं कलेक्शन नाहीये, नॉर्मली अशी छोटी बुट्टी येणार आहे. काठ बघू शकता एकदम नॉर्मल काठ आहे, घातल्यानंतर एकदम फिटिंगला चापून चोपून बसेल असं कलेक्शन फक्त आपल्याकडे फक्त बघायला भेटणार आहे. घातल्यानंतर एक नंबर वाटेल साडी, असं कलेक्शन हे आज मी आणलंय. ह्याच्यामध्ये बघू शकता एवढे कलर आहे. अजून पण तुम्हाला कलर पाहिजे असेल ना, वेगवेगळे मटेरियल, वेगवेगळ्या बुट्ट्यांमध्ये या वेगळ्या डिझाईन मध्ये, प्रिंट मध्ये तुम्हाला अजून कलेक्शन बघायला भेटणार आहे. फक्त आपल्या शॉपला तुम्ही या, आल्यानंतर तुम्हाला अजून व्हरायटी बघायला भेटणार. आता एवढं काही व्हिडिओमध्ये कव्हर करता येत नाही आणि एवढं तुम्हाला, अं, व्हिडिओमध्ये जेवढं दिसत नाही ना चांगलं आहे तेवढं तुम्ही आलात ना इकडे तर तुम्हाला अजून भारी कलेक्शन बघायला भेटेल. तुम्ही या एकदा व्हिजिट करा. आणि ह्याची मार्केटमध्ये जर तुम्ही प्राइस बघता ना तर तुम्हाला अठराशे ते एकोणीसशेच्या रेंजला भेटणारी साडी फक्त आणि फक्त आपल्याकडे एक हजार पन्नास रुपयाला भेटेल. एक हजार पन्नास रुपयाला मार्केटमध्ये ह्याची व्हॅल्यू जर बघता तर सतराशे ते अठराशेच्या रेंजला या साड्या मार्केटमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या मोठ्या मोठ्या शोरूमला जाता तिथे तुम्हाला एवढं बार्गेनिंग करता येत नाही. तुम्हाला इथे फक्त आपल्याकडे चांगल्या रेटमध्ये तुम्हाला होलसेल आहे मार्केट आहे म्हणून आपल्याकडे तुम्हाला फक्त एक हजार पन्नास रुपयाला हे साड्यांचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर चला आता पुढचं कलेक्शन आपण बघायला घेऊया. काठपदरमध्ये बँगलोर सिल्क मध्ये तुम्हाला कलेक्शन आले खास स्पेशल नवरीसाठी. आजचं कलेक्शन आता सुरुवात झालेली आहे नवरीसाठी. पुढचं कलेक्शन जे असणार आहे भारी कलेक्शन होणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा मैत्रिणींनो. तुम्हाला दाखवते एक साडी, बघू शकता एकदम भारी कलेक्शन असणार. एक साडी तुम्हाला जस्ट फक्त पदर ओपन करून दाखवते तुम्हाला मी.
बघू शकता ह्याचा पदर बघा, हा असा ह्याचा पदर असणार आहे पूर्ण आणि पूर्ण ऑल ओव्हर साडीलाही अशी बुट्टी येणार आहे. मस्त कलेक्शन होणार आहे आजचं मैत्रिणींनो, एकदम भारी कलेक्शन असणार आहे. मार्केटमध्ये जर ह्याची प्राइस जर तुम्ही बघता मैत्रिणींनो तर तुम्हाला मार्केटमध्ये हीच साडी जर तुम्हाला बघायला गेलात तर दोन ते अडीच हजाराच्या रेंजला मार्केटमध्ये भेटते तुम्हाला, पण आपल्याकडे फक्त बाराशे पन्नास रुपयाला आहे का कुठे अशी बाराशे पन्नास रुपयाला असं कलेक्शन तुम्हाला कुठे बघायला भेटणार आहे का? फक्त आपल्याकडे शगुन टेक्सटाईल मिल मध्येच बघायला भेटणार आहे. बघू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला एवढे कलर्स आहेत, अजून पण कलर्स आहेत, एवढं काय मी कव्हर करत नाही एका व्हिडिओमध्ये, तुम्हाला कलर्स दाखवत नाहीये. तुम्ही फक्त या आपल्या शॉपला व्हिजिट करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे बघा, सीओडी कोड उपलब्ध आहे आपल्याकडे, ऑनलाईन डिलिव्हरी पण आपल्याकडे आहे. तुम्हाला जर ऑनलाईन पाहिजे असेल, आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फक्त एकदा कॉन्टॅक्ट करा. या व्हॉट्सअपला तुम्ही स्क्रीनशॉट काढा हा ह्या साडीचा आणि स्क्रीनशॉट काढून पाठवा, त्याच रेंजला तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी भेटणार आहे. फक्त तुम्हाला कुरिअरचे चार्जेस पे करायला लागणार. विथ लोकेशन तुमचं डिपेंड करतं की तुम्ही कुठे राहता, त्या लोकेशन वाईज जर कुरिअर चार्जेस असते तेवढेच फक्त तुम्हाला पे करायचे आहेत. बाकी साडीची जी किंमत आहे तीच भेटणार तुम्हाला. तर आणि आपलं जे शॉप आहे हे डोंबिवली पूर्वला, जे तुम्ही बघता देसाई नाक्याला तुम्ही आलात, देसाई नाक्याला आल्यानंतर खिडकाळेश्वर गावाची जी कमानी आहे त्या कमानीच्या बाजूलाच आपलं हे शगुन टेक्सटाईल मिल हे होलसेल शॉप आहे, जिथे की तुम्हाला फक्त आणि फक्त लग्नाचा बस्ता असो, एक सेम साडी असो, बचत गटासाठी साड्या पाहिजे तुम्हाला, पूजेसाठी असो या पार्टी वेअर साड्या असो, फक्त एकमेव ठिकाण म्हणजे शगुन टेक्सटाईल मिल. तर चला आता आपण पुढचं कलेक्शन बघूया. चला नऊवारीमध्ये पैठणीचं कलेक्शन बघणार आहे, एकदम मस्त भारी कलेक्शन असणार आहे. ह्याला जर जरी जर तुम्ही बघता ना तर सिल्वर, असं सिल्वरची काही काही अं, साड्या ना बघा गोल्डची जरी असते, ह्याला ना सिल्वरची अशी जरी दिलेली आहे आणि भारी वाटणार आहे. तुम्ही आता जे आता हल्ली लेडीज लोक सिल्वरची ज्वेलरी घालतात ऑक्साईडमध्ये, तर ह्या साड्यांवर एक नंबर वाटेल घातल्यानंतर आणि भारी कलेक्शन होणार आहे. तुम्हाला एक साडी जस्ट फक्त ओपन करून दाखवते. बघू शकता साडीचा पदर असा असणार आहे हा, आणि ही पूर्ण ऑल ओव्हर साडीला अशी बुट्टी येणार आहे. घातल्यानंतर एकदम फिटिंगला बसल्यानंतर एकदम मस्त वाटणार आहे नऊवारीचं. आणि इथं काठ तर बघू शकता एकदम भारी काठ असणार आहे. मार्केटमध्ये ह्याची जर प्राइस बघता तर अडीच ते अडीच हजार ते दोन अडीच हजाराच्या मध्ये मार्केटमध्ये भेटते. फक्त आपल्याकडे ही साडी चौदाशेच्या रेंजला भेटणार आहे. चौदाशे मध्ये ह्या साडीची व्हरायटी आणि कपडा क्वालिटी बाहेर मार्केटमध्ये तुम्ही शोधून पण कुठे भेटणार नाही, फक्त आपल्या शगुन टेक्सटाईल मिल मध्ये भेटणार आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला बघा, त्या नंबरवर फक्त तुम्हाला एकदा कॉन्टॅक्ट करायचंय आणि आपल्या हक्काच्या शगुन टेक्सटाईल मिलला एकदा कॉन्टॅक्ट करायचं. आणि ह्याच्यामध्ये कलर्स बघू शकता, अजून पण ह्याच्यामध्ये कलर्स आहेत आपल्याकडे, तर तुम्हाला कलर्स बघायला भेटतील. फक्त तुम्ही शॉपला या, व्हिजिट करा आणि होलसेल मध्येच भेटणार आहे हा माल तुम्हाला. तुम्हाला इथे बार्गेनिंग करायची पण गरज लागणार नाही, एवढ्या स्वस्तात भेटतं तिकडे साड्यांचं कलेक्शन. तर तुम्ही नक्की या एकदा शॉपला व्हिजिट करा. आणि तर चला आता आपण पुढचं कलेक्शन बघायला.
बघणार आहोत नऊवारीमध्ये एकदम भारी कलेक्शन घेऊन आलेली आहे. बघू शकता साडी हातात घेतल्यानंतर प्रत्येक महिलेला आवडणार एवढं मात्र नक्की आहे. तुम्हाला एक साडी फक्त मी ओपन करून दाखवते. मार्केटमध्ये जर ह्याची प्राइस बघितला तर तुम्हाला पंचवीसशे ते तीन हजाराच्या रेंजला मार्केटमध्ये भेटते. आपल्याकडे फक्त एकोणीसशे पन्नास रुपयाला आहे. मार्केट भावापेक्षा इकडे तुम्हाला कमी रेंजमध्ये आहे, कारण का सध्या आता लग्न सराई आहे. लग्न सराईसाठी आपल्याकडे शगुन टेक्सटाईल मिल मध्ये ऑफर चालू आहे. प्रत्येक साडीवर तुम्हाला ऑफर आहे मैत्रिणींनो. या साड्यांची रेंज बाहेर मार्केटमध्ये एवढी महाग आहे, तेवढ्या किमतीपेक्षा आपल्याकडे इथे स्वस्त आहे. तुम्हाला मी एक साडी फक्त ओपन करून दाखवते, बघू शकता. हा हिचा पूर्ण असा पदर असणार आहे. पदर तर बघा ना, एकदम घातल्यानंतर किती भारी वाटेल, तुम्ही बिलीव्ह करणार नाही एवढी मस्त साडी आहे. साडी हातात घेतल्या एकोणीसशे पन्नास रुपयाला साडी तुम्हाला कुठे भेटणार आहे का एवढ्या कमी रेंजमध्ये? कुठेच नाही भेटणार, एवढा गॅरंटी आहे. आणि याला तुम्ही ऑल ओव्हर बुट्टी बघू शकता. ही बघा, ही अशी ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार आहे साडीला, पूर्ण पूर्ण साडीला अशी बुट्टी येणार आहे घातल्या. आणि कलर तर बघा ना, एकशे एक कलर्स आहे त्याच्यामध्ये. प्रत्येक लेडीजला आवडणारेच कलर आहे त्याच्यामध्ये. अजून कलर्स आहे त्याच्यामध्ये, मला एवढं कव्हर करता येत नाही. स्क्रीनवर नंबर दिले त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, आपल्या शॉपला व्हिजिट करा. सीओडी कोड उपलब्ध आहे, तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. पहिली गोष्ट ऑनलाईन मागू शकता, घर बसल्या तुम्ही शॉपिंग करू शकता एकदम भारीमध्ये. घर बसल्या तुम्हाला शॉपिंग करता येणार आहे. फक्त तुम्हाला कुरिअरचे चार्जेस लागणार आहेत. कुरिअरचे चार्जेस डिपेंडिंग ऑन तुम्हाला लोकेशन आहे, तुमचं लोकेशन कुठे आहे त्या लोकेशनवर तुम्हाला कळतंय की तुम्हाला किती चार्जेस पे करायला लागणार, ते तुम्हाला सांगितलं जाईल किती. तुम्ही फक्त स्क्रीनशॉट काढा, जी किंमत आता मी तुम्हाला बोलते ना त्याच किमतीमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन बघायला भेटणार. तर चला अजून भारी कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे, तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघणार आहोत. नऊवारीमध्ये लग्न सराईसाठी, नवरींसाठी नेसण्यासाठी खूपच भारी कलेक्शन असणार आहे, एकदम ऑसम कलेक्शन असणार आहे. तर लेडीजला आवडेल तेवढं नक्की आहे. आणि आता पुढे मार्गशीर्ष महिना आहे, पुढे आपले मराठी उत्सव सुरू होत आहेत, लग्न सराई आता तर आहेच म्हणा, पण मंगळागौरसाठी पण लेडीज साड्या शोधत असतात. मंगळागौरसाठी पण आपण नऊवारी साड्यांवर डान्स बिन्स करण्यासाठी आपल्याला साड्या आपण बघत असतो, पण त्या साड्या आपल्याला मार्केटमध्ये अशा कलेक्शन कुठे बघायला भेटणार नाही. जे मी आता डिझाईन्स दाखवते ना, हे डिझाईन्स फक्त तुम्हाला आपल्याकडेच बघायला भेटणार आहे, बाकी कुठेच बघायला भेटणार नाही. एक साडी तुम्हाला मी ओपन करून दाखवते, बघू शकता. पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, तशी आपली पैठणी नऊवारी साडी म्हटलात तर एक नंबर भारी साडी. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पदर तर बघा ना एकदम भारी असणार आहे. ऑल ओव्हर साडीला अशी बुट्टी येणार, म्हणजे विचार करा तुम्ही नेसल्यानंतर किती भारी वाटेल साडी. काठ तर एकदम मस्त ऑसम काठ आहे. आपण जेव्हा साडी नेसतो या काठ घाल काठ आपण बघतो मेन पद पदर आणि मेन काठ आणि बुट्टी घात एक नंबर साडी वाटणार, चापून चोपून बसेल अशी साडीचं कलेक्शन आहे. ह्याच्यामध्ये कलर बघू शकता, हे एवढे कलर आहेत, अजून पण कलर डिझाईन आपल्याकडे आहेत, फक्त आपल्याला एका व्हिडिओमध्ये शो करता येणार नाही एवढं सर्व काही. तर तुम्ही नक्कीच आपल्या शॉपला व्हिजिट करा. आपलं शॉप डोंबिवली पूर्वला देसाई नाक्याच्या अगदी स्टॉपला उतरलात तुम्ही, खिडकाळेश्वर गावाची जी कमानी आहे त्या बाजूलाच आपलं हे शगुन टेक्सटाईल मिल हे होलसेल गोडाऊन आहे. पहिली गोष्ट ऐका मैत्रिणींनो, आपलं हे होलसेल मार्केट असल्यामुळे इथे लग्नाचा बस्ता असो, पार्टीवेअर साड्या असो, या देवाणघेवाणीसाठी असो, तुम्हाला कलेक्शन बघायचंय तर नक्कीच आपल्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. तर चला अजून पुढची डिझाईन बघूया. पैठणीचं एक अजून कलेक्शन म्हणा, साधं आणि सिम्पल कलेक्शन असणार आहे.
तर खूप भारी कलेक्शन होणार आहे. बघू शकता काठ बघू शकता, लाल जरीचा काठ दिलाय जांभळ्या साडीवर. तुम्ही कॉम्बिनेशन बघू शकता, रेडचं कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे. एक साडी जस्ट तुम्हाला मी फक्त ओपन करून दाखवते. बघू शकता साडीचं कलेक्शन बघा, पदर बघा, पदर तर बघा एक नंबर पदरचं कलेक्शन असणार आहे, भारी कलेक्शन असणार आहे. पूर्ण साडीला ही ऑल ओव्हर अशी बुट्टी असणार आहे. काठ पण एकदम बघा, एकदम शायनिंगचा काठ, एकदम भारी. घातल्यानंतर साडी एकदम चापून चोपून बसली ना की एकदम कलेक्शनचं लुक जे असतं ना ते एक नंबर कलेक्शनचं लुक असणार. मार्केटमध्ये जर ह्याची तुम्ही प्राइस साडीची तुम्ही प्राइस बघता ना मैत्रिणींनो, तर तुम्हाला ह्या साडीची प्राइस साडेतीन ते चार हजाराच्या रेंजला मार्केटमध्ये तुम्हाला भेटते. आपल्याकडे फक्त आणि फक्त शगुन टेक्सटाईल मिल मध्ये तुम्हाला ही साडी तीन हजार रुपयाला भेटणार आहे. तीन हजार दहा पुढे काय असेल ते, तर त्यामध्ये तुम्हाला हे कलेक्शन आपल्याला बघायला भेटणार आहे. एवढ्या कमी रेंजमध्ये तुम्हाला साडीचं कलेक्शन कुठेही मार्केटमध्ये बघायला भेटणार नाही, फक्त शगुन टेक्सटाईल मिल मध्ये बघायला भेटणार आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला बघा, त्या नंबर फक्त ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आणि आपल्या हक्काच्या शॉपला तुम्हाला इथं नक्की व्हिजिट करायचंय. तर तुम्ही नक्की या. ह्याच्यामध्ये बघा एवढे कलर्स उपलब्ध होणार आहे. अजून कलर डिझाईन माझ्याकडे खूप आहे. आपला सीओडी कोड उपलब्ध आहे. तुम्हाला कुरिअरचे चार्जेस डिपेंडिंग ऑन लोकेशन आहे, तुमचं लोकेशन कुठे असेल तिथे तुम्हाला फक्त कुरिअरचे चार्जेस पे करायला लागणार. आणि साडीची जी किंमत सांगितली त्याचा स्क्रीनशॉट काढा, साडी पाठवा, तुम्हाला ऑन म्हणजे डायरेक्टली तुमच्या घरपोच साडी होऊन जाईल तुम्हाला. तर असं कलेक्शनसाठी तुम्ही नक्कीच आपल्या शगुन टेक्सटाईल मिलला नक्कीच व्हिजिट करा. असं स्वस्त आणि मस्त कलेक्शन तुम्हाला एकमेव ठिकाण म्हणजे डोंबिवली पूर्वला देसाई नाक्याला तुम्ही उतरल्यानंतर खिडकाळी मंदिर गावाची कमानीच्या बाजूलाच आपलं मन शो हे जे शॉप आहे, होलसेल गोडाऊन शॉप आहे मैत्रिणींनो, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. आज व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी Shilpa More, Marathi Shilpa More vlog चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे शतशः मनापासून आभार.